या मुलाला मांडे घालून बसता येत नव्हती हात वर जात नव्हता व झोपही शांत लागत नव्हते अमेरिकेच्या रिटर्न असणाऱ्या डॉक्टरांनी पण ट्रीटमेंट केली पण फरक फक्त समर्थ सक्सेस लाईफच्या अर्थो किट व सेवन वंडरनेच एक महिन्यापूर्वी हो हो या बाळाला आपण औषध दिलं होतं तर आपण विचारून घेऊ या ताईंला का एक महिन्यापूर्वी बाळाला काय होत होतं ताई आपलं नाव काय वैशाली मनोहर गोरडे राहणार सावंत तालुका बर यापूर्वी आपण बाळाला औषध दिलं होतं त्याच्या अगोदर बाळाला काय होत होत ही त्याची पायाची मांडी ना त्याला घालता येत नव्हती या औषध चालू करायच्या अगोदर आणि आम्ही इतके डॉक्टर केलेले अमेरिका रिटर्न डॉक्टरने सुद्धा याची ट्रीटमेंट केलेली पण याला कुठंच रिझल्ट नाही आलेला टक्के रिझल्ट आता आठ वर्षापूर्वीचा आठ वर्षापर्यंतचा परंतु या औषधाने आम्हाला एक महिन्यामध्ये एवढा रिझल्ट भेटलाय की ही मांडी ना त्याची त्याला घालता येत नव्हती हा पाय सरळ राहायचा त्याचा आणि हा उजवा हात आहे ना हा वरती सरळ होत नव्हता आता बघा हा हात वरती सरळ होत त्याचा आणि पुन्हा त्याच्या पायांमध्ये मोपाना नव्हता खूप कडक पाना होता त्याच्यामुळे त्याचे पाय वळत नव्हते आता त्याचे पाय पण वळतात व्यवस्थित त्याला असं एकदम कडकपणे बसता येत नव्हतं तो असं बसायला लागलं तर हालायचा नुसता सारखा तर आता तो एकदम सरळ पद्धतीमध्ये बसतोय एक महिन्यामध्ये एवढा मोठा फरक पडणं म्हणजे मला